Alka I V F वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि I V F साठी गेल्या वीस वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क तिडके हॉस्पिटल, बार्शी रोड, बीड.
पाहिजे.
तुमच्या विधानसभेला, ही विधानसभा खरंच वेगळी होती. म्हणजे अख्ख्या बीड जिल्ह्यातल्या निवडणुका त्यावेळी वेगळ्या झाल्या, वेगळ्या पद्धतीने. ही विधानसभा तुम्हाला दरवेळेपेक्षा जास्त जड गेली?
नाही, ही विधानसभा साधारणतः लोकसभेवर अवलंबून होते. बीड जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच लोकसभेमध्ये, पहिल्यांदा म्हणणार नाही मी, पण मराठा समाजाने पहिल्यांदा जातीपातीवर मतदान केलं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
याच्या आधी मुंडेसाहेब असल्यापासून, आता तुम्ही बीड जिल्ह्यातले, तर वंजारी समाज नेहमीच एकमुखी मतदान करतो.
हो.
नव्याण्णव टक्के मतदान वंजारी समाजाचं त्यांना मिळत होतं, मराठ्याचंही मिळत होतं, मुसलमानाचं मिळत होतं, मागासवर्गीयाचं मिळत होतं आणि त्याच्या आधारावर ते निवडून येत होते.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
त्याच्यानंतर प्रीतमताई दोनदा तीनदा खासदार झाल्या, त्यांनाही काही अडचण आली नाही. परंतु यावेळेस मात्र पहिल्यांदाच म्हणजे मराठा समाजामध्ये त्याची प्रतिक्रिया उमटली आणि विशेषतः तरुणामध्ये उमटली की दरवेळेस जसं वंजारी समाज मतदान करतो तसं मराठा समाजाने तरी एकदा दाखवून द्यावी आपली ताकद.
हम्म. हम्म, हम्म.
आणि त्यावेळेसही मी म्हणत होतो, म्हणजे मी तर प पंकजाताईचाच प्रचार केला, मला त्यावेळेसही मराठा समाजाकडून प्रचंड विरोध झाला, तरीसुद्धा मी त्यावेळेसही सांगत होतो की हे राजकारणात जात आणणं हे काही मला मान्य नाही आणि त्यामुळं तुम्ही आता जर जात आणलात तर त्याचे परिणाम विधानसभेत भोगावे लागतील, त्याचे परिणाम <clears throat> जिल्हा परिषदेमध्ये भोगावे लागतील, ग्रामपंचायतमध्ये सुद्धा भोगावे लागतील, हे मी सांगण्याचा प्रयत्न करत होतो.
विरोध होत होता. हम्म. हम्म. हम्म.
परंतु तरुण मंडळी काय ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती.
मग ते विधानसभेला कंटिन्यू राहिलं.
हा कंटिन्यू राहिला, त्याची प्रतिक्रिया उमटल्या. बीड जिल्ह्यात प्रत्येक मतदारसंघात ओबीसीचा उमेदवार उभा राहिला किंवा उभा केला गेला म्हणा, कोणत्या मतदारसंघात ओबीसी उमेदवार नाही, ही लोकसभेतली प्रतिक्रिया होती.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. तुम तुमच्या मतदारसंघात चार पाच उमेदवार होते.
माझ्या मतदारसंघात ओबीसी समाजाचे दोन उमेदवार उभे राहिले.
दोन. हो.
आडसकरांनी बंडखोरी केली भाजपमधून, असे पवार गट
पवार गटाचा एक वेगळा उमेदवार होता. मग पण तुमचं या निवडणुकीच्या काळात विशेषतः विधानसभेला की तुम्ही मराठा आरक्षणासाठी त्या बाजूने नाही आहेत किंवा हे नाही आहेत असं एक प्रचार त्यावेळी केला जात होता, त्याचा काही फटका नाही बसला तुम्हाला?
नाही बसला ना, बसला, त्याचाही फटका बसला.
म्हणजे नरेटिव्ह सेट करण्यात यशस्वी झाले?
दो दो दोन्ही बाजूनी फटका बसला. म्हणजे मराठा समाजाने पाहिजे तसं मतदान केलं नाही आणि ओबीसी समाजाने तर डायरेक्ट उमेदवारच उभे होते, त्यांना मिळालेल्या मतदानाहून ओबीसी समाजही बाजूला गेला असं.
हां. हां. हो.
परंतु मला एक एक सांगायचं की मला जे मतदान मिळालं ते केवळ काय मराठा समाजाचं मिळालं नाही, मला वंजाऱ्यांचं मतदान मिळालं, मला धनगरांचं मिळालं, सगळ्या माय मायक्रो मायनॉरिटीज माझ्या पाठीमागं खंबीरपणाने पहिल्यापासूनच उभे आहेत, त्यांचं मतदान मिळालं.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
तर त्यामुळं ते सगळ्यांची गोळाबेरीज करून कसं तरी आमचं
तुमच्या मतदारसंघात जेव्हा दोन ओबीसी उमेदवार उभा राहिले, म्हणजे विशेषतः आता बाबरी मुंडे ते तुमच्याकडेच आलेत, तर तुम्ही ताईंना सांगितलं होतं त्यावेळी की हे असं का होतंय किंवा का केलं जातंय?
त्यांना आणि धनंजय मुंडे दोघांनाही सांग अनेक वेळाला बोललो, परंतु म्हणजे काय त्यांच्या मनात होतं ते काही मला कळलं नाही शेवटपर्यंत.
हं.
म्हणजे ते मला बोलताना म्हणायचे की नाही आम्ही तुम्हालाच मदत करतोय, पण ठीक आहे.
हां. हां. मग त्यांनी केली असं वाटतं त्यावेळी की नाही?
आता ते मोठा वादाचा विषय आहे, त्याच्यावर काही जायचं, गावगावची आकडेवारी समोर आहे, त्याच्यामुळं कुणी कसं काय काय केलं ते आकडेवारीहून स्पष्ट होतं.
कारण गावगावची आकडेवारी आता सगळी. अ, आता बाबरीचा विषय निघाला म्हणून बाबरी मुंडे कळलं नाही, पण ते धनंजय मुंडेला सोडून, अ, पंकजाताईंना सोडून ते तुमच्या नेतृत्वात तिथे का आले असावेत?
नाही, बाबरी मुंडे म्हणण्यापेक्षा राजाभाऊ मुंडे जे त्यांचे वडील आहेत ते माझे जुने सहकारी होते आणि त्यांना रास्त अपेक्षा होती की ओबीसी चेहरा म्हणून बाबरी मुंडेलाच पंकजाताईने पुढं केलं पाहिजे होतं, असं त्यांचं मत होतं.
हां, हां. हं. बरोबर, हां. हं. हं, हं.
त्यांचा आक्षेप निर्मळाच्या उमेदवारीवर होता,
हं.
त्यामुळे ते शेवटपर्यंत त्यांना मागं घेण्याबाबत त्यांच्यावर प्रेशर होतं, पण ते शेवटी त्यांनी माघार घेतली नाही.
हं.
निर्मळाची उमेदवारी राहिल्यावर माझी उमेदवारी राहणार हे ते स्पष्टपणे बोलत होते आणि त्याप्रमाणे शेवटी त्यांचाही अपेक्षाभंग झाला आणि मग ते माझ्यासोबत आले.
मग त्यांना तेव्हा तो तुमची आणि त्यांची पहिली भेट झाली, आता हे तिकडे तुमच्याकडे येणार आहेत वगैरे ह्या सगळ्या प्रक्रियेच्या पहिली भेट, त्यावेळी तुम्ही विचारलं असेल ना की तुम्ही माझ्याकडे काय येताय, तुम्ही ताईंना आवडत, ताईंचं जमत नाही तर डी यांच्या.
नाही, ते राजकीय चर्चा पूर्ण झाली ना आमची. आम्ही काय म्हणजे भेटत नव्हतो असं नाही, ते काय आमचं काय पर्सनल वैर कधी नव्हतं.
हं. हं. हं.
आम्ही भेटायचो, एकत्र बसायचो, चहा पाणी घ्यायचो, कदाचित जेवण करायचो, हे संबंध चांगले होते.
हं, हं. हं.
त्याच्यामुळे साहजिकच जेव्हा त्यांची नाराजी मला दिसली त्यावेळेस मी त्यांच्याशी चर्चा करूनच त्यांना पक्षामध्ये घेतलं.
हं.